माझी आजी विमल घैसास, तिच्यापासून सुरुवात झाली आणि सगळेच आई सिंगर होती माझी, म्हणजे हिंदुस्थानी क्लासिकल आई शिकलेली आणि शिकवायचीही.
हो. हं. हो, गायची. हं.
त्याच्यामुळे सगळी कला संस्कृती ही घरातच. आमच्या वडील लेखक आणि निर्माते, त्यांनी बरीच नाटकं त्यांनी प्रोड्यूस पण केली होती, लिहिलीही आहेत.
हो.
सो आमचं एक <clears throat> माझ्या आजीचं एक कलापथक होतं आणि त्या कलापथकात आमच्या सगळ्यांचीच सुरुवात तिथूनच झाली. म्हणजे माझा भाऊ, माझी बहीण.
हं.
लहानपणी आम्हाला स्टेजवरती पाठवलं जायचं. काही नाही करायचं तरीसुद्धा बालशिवाजीचा तो पूर्ण ड्रेस घालायचा, जिरेटोप वगैरे, आणि तलवार पकडून उभं राहायचं.
हो.
बालशिवाजीची भूमिका एवढीच, दुसरं काही नाही. आणि त्यामुळे कुठेतरी एक पब्लिक समोर यायची जी एक सवय पाहिजे की त्यांच्यासमोर जाऊन आपण उभं राहिलं पाहिजे, तर हां, तो हा सगळा अगदी सुरुवातीला कळण्याआधीच तो काढून टाकला गेला आमचा सगळ्यांचाच.
हं. Stage fear. हं.
पुढे मला आधी काम करायचं नव्हतं चित्रपटात, अजिबात मला आवडायचं नाही. मला काहीतरी वेगळंच, मला इंटिरियर डिझायनर, आर्किटेक्चर, मग मला ह्या टर्म्सही तेव्हा माहिती नव्हत्या, मी इतकी लहान होते.
ओह!
पण मला कुठेतरी एक माझं स्वप्न होतं की लोकांचं घर आपण सजवावं, कारण लोकांना माहिती नसतं आपलं घर कसं सजवायचं.
वाह!
कुठेतरी दिवाणखान्यात काहीतरी बेड ठेवून देतात, कॉट्स लावून ठेवतात, तिकडे सोफे पाहिजेत, एक फ्लावर पॉट पाहिजे, असं काय काय मी लहानपणी माझ्या आजीला सांगत बसायची. तर कर्मधर्म संयोगाने मग शेवटी एक फिल्म मी केली आणि त्यात माझ्या वडिलांचे मित्रच होते ते, डिरेक्टर होते ते, आणि त्यांनी मला एका शॉटमध्ये रडायला सांगितलं की मी काहीतरी त्या नागदेवतासाठी गाणं म्हणते आणि तो काही येत नाही आहे, त्याच्यामुळे मी आपली रडते.
हं. हं, हं.
तर मला असं बसवलं आणि मला सांगितलं रड. तर आता असं बसून रडणं म्हणजे चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी मला कळत होतं की फार कृत्रिम प्रकार आहे हा. आणि मला सारखं हसू येई, कारण 50 लोकांचं युनिट समोर उभं आणि मला बघत होतं ते, त्यामुळे मला सारखं हसू येत होतं.
समोर.
आणि समोर ते डिरेक्टर बिचारे माझ्याकडून त्यांना पाहिजे ते एक्सप्रेशन्स मिळत नव्हते, म्हणून ते आणखीन करून दाखवायचा प्रयत्न करत होते. आणि ते आपले पल्लवी row, pallavi row, आणि त्यांचा चेहरा इतका विचित्र विचित्र होई की मला अजून <laughs> हसू येई तिकडे. मग त्यामुळे मग त्यांनी बाबांना जाऊन सांगितलं की तुम्ही ओरडा तिला.
हं.
मग बाबा येऊन ओरडले मला. तर मग मला कळलं की हे खोटं खोटं आहे हे सगळं आणि बाबा काही खरं चिडलेले नाही आहेत. मग त्यांनी बाबाला सांगितलं की तुम्ही लगावून द्या तिला. तर बाबा म्हणाले नाही, नाही, मुलांवर हात नाही उचलत वगैरे.
हं, हं.
मग शेवटी त्यांचा पेशन्स संपला. मग ते परत काहीतरी 10वा 12वा रिटेक काहीतरी चालू होता आणि परत म्हणत होते रो पल्लवी थोडा और रो और रो, आणि त्यांनी असं पटकन अशी मला एक मारली. तर ती आता मला खरं आठवत नाहीये मला लागलं किती का नाही लागलं काय, पण तोच एवढ्या लोकांसमोर तो अपमान झाला माझा, तेवढं माझ्या अगदी लक्षात आहे.
हां.
आणि मी जी रडायला लागले त्याच्यानंतर, असे टप्प टप्प माझे असे पाण्यात डोळ्यातून पाणी माझ्या पडायला लागलं आणि ते खुश, त्यांनी कटच म्हटलं नाही, मला रडू दिलं भरपूर. आणि ते कट म्हणे ना तोवर मी थांबे ना, म्हणजे तिकडे माझ्या वडिलांनाही कळलं की कुठेतरी मुलगी हिला प्रोफेशनलिझम कळतो. आणि मग ते कट म्हणाल्यावर मी उभी राहिले, म्हटलं मला नाही करायचं काम. तर ते म्हणाले पॅकअप, हिला घेऊन जा, आज ही करणारच नाही, बिथरली आता ही काम करणार नाही.
हं. <chuckles>
आणि आम्ही त्या राजपिपलाला होतो गुजरातमध्ये शूटिंग करत.
हं, हं, हं.
मग एक 3-4 दिवस गेले आणि काही करायला नव्हतं तिकडे, कंटाळा आला होता. तर मग मी बाबांना म्हटलं की काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्यांना काम करायचं नसेल तर चलूया ना वापस परत आपण. मग बाबांनी त्यांना फोन केला की असं असं म्हणते ती, म्हणून मग घेऊन ये, आजपासून आपण परत सुरू करूया काम. आणि मग तिथून आणखीन माझे बाकी सीन्स सुरू झाले.
हं, हं, हं.
आणि ते पूर्ण चित्रपट बायलिंग्वल फिल्म होती ती, हिंदीमध्ये रक्षाबंधन नाव आणि मराठीत खम्मा मारा वीरा, नाही सॉरी गुजरातीत खम्मा मारा वीरा.
हो, हां. गुजराती, गुजराती. हां.
आणि ती गुजरातीत प्रचंड चालली फिल्म, हिंदीत नाही चालली अजिबात. सो त्या फिल्मचे माझे खूप किस्से आहेत, म्हणजे एक अक्षरशः पुस्तक लिहिता येईल असे किस्से आहेत ते, कारण पहिलीच फिल्म माझी, त्याच्यामुळे मला सगळंच नवीन होतं.
हं, हं, हं.
आणि मला खूप हसलेत लोक माझ्यावर. आणि आता मी पण म्हणजे त्याचा त्या विचार करते जेव्हा त्या गोष्टींबद्दल तर खूप हसू येतं की खरंच.
पण ती रिलीज झाल्यानंतर तुम्हाला लोकं ओळखायला लागलेली असंही आम्हाला कळतंय, म्हणजे त्या वयातही.
हो, मला परमानंद झाला होता. म्हणजे मला लोकं ओळखायला लागली म्हणजे वाह! काय झालं आपल्याला, काय केवढा मोठा खिताब मिळाला असं झालं होतं. आणि त्याच्यात मी खूप खुश झाले आणि मी हॉटेलमध्ये येऊन इतकी मी मस्ती आणि धिंगाणा सुरू केला. मी टेबलवरती हे उडी मारली एकदम बेडवरून आणि ते टेबल सटकलं आणि मी पडले.
हो.
आणि मग माझा पाय स्प्रेन झाला होता. आणि त्याच दिवशी संध्याकाळी गुजरात गव्हर्नमेंटकडून मला बेस्ट चाइल्ड ॲक्ट्रेस अवॉर्ड मिळणार होता.
हो.
तर मग मी आणखीन थैमान सुरू केला. <laughs> मी म्हटलं नाही, अवॉर्ड तर मीच घेणार काही झालं तरी. मग बाबा मला कडेवर उचलून घेऊन गेले होते स्टेजवर आणि त्या राज्यपालांकडनं आम्ही मग अवॉर्ड घेतला.
हो, वॉव! हं, हं, हं. घरामध्ये जरी असं असतं ना, की सगळं वातावरण तर आहे, पण आई बऱ्याचदा, बाबा नसले तरी आई बऱ्याचदा खूप प्रोटेक्शन असतं तिचं, म्हणजे किंवा ते प्रोटेक्टिव्ह असते ती, की आपल्या मुलांना लगेच नको बाबा इथे, किंवा इथलं क्षेत्र त्यांना माहिती असतं, त्यामुळे कदाचित त्या जास्त अधिक काळजी घेतात. तर आई-बाबांचं ते बिनधास्त हे होतं की नाही या क्षेत्रात तुला जर करिअर करायचं तर तू कर, किंवा कसा सपोर्ट होता आणि कसं त्यांनी केलं?
सपोर्ट पुष्कळ होता. आईची इच्छा होती की मी गायिका बनावं, कारण मला म्हणजे काही आहे ना, आपल्याला गॉड गिफ्टेड काही गोष्टी असतात.
तुम्ही गाताही म्हणजे? असतात. येस.
त्यातलं मला एक गाणं हे मला म्हणजे ईश्वरी देणगी आहे, ज्याचं मी काहीही केलं नाही पुढे.
हं.
म्हणजे माझ्याकडून मी काही केलेलं नाही, ते फक्त ईश्वरी देणगी एवढंच. तर त्यामुळे आई कोणत्या तरी मला एक गाणं अनामिका चित्रपटातलं एक गाणं होतं कोणतं तरी आणि ते मी खूप अगदी वरच्या स्वरात गायची.
हं, हं, हं.
आणि आई मला रोज घेऊन बसायची, मला शिकवायचा प्रयत्न करायची. रोज क्लासिकलचे धडे चालायचे आमच्या घरी आणि मी भारी मस्ती करायची. मी कधी तिच्याकडे मन लावून शिकले नाही कधी. पण तिची खूप इच्छा होती की मी गायिका बनावं. पण आजी चित्रपटातून कामं करत होती, थिएटर करत होती.
हं.
त्याच्यामुळे कुठेतरी एक मला अभिनयाकडे मला त्या पहिल्या चित्रपटानंतर मला थोडा समजायला लागला अभिनय.
हं.
आणि त्याच्यात अभिनय समजायला लागला म्हणण्यापेक्षा अभिनयात थोडा इंटरेस्ट यायला लागला मला. तो समजायला कधी लागला I don't know, त्याला बहुतेक थोडा वेळ लागला असेल म्हणजे मोठं झाल्यानंतर. पण बाकी काहीही कोणत्याही कलेच्या क्षेत्रात काहीही तुम्ही केलं तरी चालेल, पण ह्या क्षेत्रात राहावं एवढंच होतं फक्त आईबाबांचं.
हं, हं, हं.
आणि कालांतराने त्याच्यानंतर जेव्हा मी लहानपणी कामं वगैरे केली, त्याच्यानंतर एक ते मधलं वय येतं. तर मी 9वीत असताना मला बाबांनी आणि आईनी दोघांनी बसवून विचारलं होतं की तुला पुढे काय करायचं आहे. तेव्हा मी म्हटलं की नाही, मला अभिनयच करायचा आहे पुढे.
हो.
तर ते म्हणाले मग अभिनय करायचा असेल तर तुझ्यावर मग काही जास्ती आम्ही बंधनं नाही टाकणार, पण तुला दुसरं काही करायचं असेल तर मग आपल्याला शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे त्याप्रमाणे तुझी वाटचाल पुढची डिसाईड करूया. तर म्हटलं नाही नाही, मला अभिनय करायचा आहे, मी ठरवलं आहे, this is going to be my life, this is going to be my career.
पण अभ्यासात कशा होतात? म्हणजे असं असतं ना फार वाईट?
फार वाईट, <laughs> फारच वाईट.
<chuckles> पण असं बघून वाटत नाहीये.
माझं अजिबात लक्ष नसायचं अभ्यासात. <laughs> माझा अभ्यास सगळा माझा शाळा कॉलेज संपल्यानंतर खरं तर सुरू झाला, आणि तो एवढ्यासाठी की मला खूप वाचनाची आवड आहे, त्यामुळे मग ते अभ्यासू वृत्तीने मी पुढे वाचनाला सुरुवात केली.
<laughs> हो. आवड झाली.
पण मार्क बिर्क म्हणजे चान्सच नाही अजिबात. <laughs> मी किंग जॉर्जमध्ये होते, म्हणजे IS Hindu colony.
कुठला शाळा आणि हे कुठे होते कॉलेज? ओ, Dadar. Yes, yes.
आणि त्याच्यानंतर बांद्राला एक रिझवी कॉलेज आहे, तिकडे मी पहिली एक वर्ष मी तिकडनं केलं आणि त्याच्यानंतर मग मला वेळच नाही मिळाला कॉलेज करायला.
हो. हं.
मग मी फक्त परीक्षा द्यायला जायची, त्याच्यामुळे मी कॉलेज अटेंडच नाही केलं त्यानंतर.